मकर संक्रांत म्हणजे सूर्याचं मकर या राशीमधून संक्रमण होतं. संक्रमण म्हणजे सूर्य पुढे जातो, म्हणजे दक्षिणायन जे चालू असतं त्या दक्षिणायननंतर उत्तरायणामध्ये सूर्य प्रवेश करतो आणि हा जो मकर संक्रांतीचा दिवस असतो तो खूप महत्त्वाचा असतो. त्यासाठी ही मकर संक्रांत साजरी केली जाते. सूर्याचं म्हणजे पृथ्वीला जो अर्धा फेरा घातलेला असतो तो उरलेला अर्धा पूर्ण करण्यासाठी उत्तरायण हे चालू होतं. त्यासाठी मग सूर्य ह्या मकर राशीमधून पुढे सरकतो, म्हणून आजचा दिवस जो असतो तो मकर संक्रांतीचा असतो.
ओके, मस्त चांगली माहिती दिली. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी आपण तिळगुळ बनवत असतो.
या दिवशी हां, तिळगुळ या दिवसात थंडीचे दिवस खूप असतात. त्यासाठी तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहेत. मग हे आणि तसेच पौष्टिक पण आहेत. तिळगुळ खाल्ल्यामुळे मग एक शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, त्यासाठी तिळगुळ वाटलं जातो. आणि दुसरं म्हणजे वाणामध्ये तुम्ही गाजर, ऊस, बोर, हरभरा ह्या वस्तू का देता, तर हे सुगीचे दिवस असतात. ह्या धान्याचं उत्पन्न झालेलं असतं या दिवशी, या दिवसामध्ये होत असतं. मग हे वाण म्हणून प्रत्येक शेतकऱ्याची भरभराट व्हावी म्हणून सवाष्णी ह्या पदार्थांचं म्हणजे या वस्तूंचं वाण दिलं जातं.
ठीक आहे, धन्यवाद, चांगली माहिती दिली तुम्ही.
तिचं म्हणजे ही जी संक्रांत असते ती तीन गोष्टींवरती आलेली असते. म्हणजे काय की त्या गोष्टी तुम्ही वापरू नये त्या दिवशी, असं हे केलं जातं. आता ह्या वर्षी जी मकर संक्रांत जी आहे म्हणजे ते एक प्राणी, दुसरा म्हणजे वस्त्र आणि तिसरा रंग, असं या गोष्टींवरती असते. मग यावेळी वर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आहे, म्हणजे पिवळा रंग तुम्ही घालू नये असं
घालू नये.
किंवा जे वाहन सांगितलेलं असतं संक्रांतीचं, त्या वाहनावर बसून ती पुढे सरकते, असं हे संक्रांतीचं महत्त्व आहे.
महत्व आहे. बघा, खूप चांगली.